नमस्कार, मी श्रीमती पवळ सुरेखा मॅडम, प्राथमिक आश्रमशाळा वारोळा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या शाळेमध्ये मी सहशिक्षिका म्हणून काम करत आहे. प्रशिक्षणापूर्वीची मी शिक्षिका आणि प्रशिक्षणानंतरची शिक्षिका, ज्यावेळी आमचं जागतिक दर्जाचं भविष्यवेधी शिक्षण ही प्र कार्यशाळा पार पडली, पण ही ह्या कार्यशाळेपूर्वी मी मी स्वतः शिकवते म्हणून मुले शिकतात हा माझा समज होता आणि मूल स्वतः शिकू शकते यावरही माझा विश्वास बसत नव्हता. परंतु ज्यावेळेस ही कार्यशाळा मी चार दिवसाची केल्यानंतर आम्ही परत आल्यानंतर या कार्यशाळेमध्ये ज्या शिक्षण पद्धती आम्हाला शिकवली त्या पद्धतीने आम्ही आल्यानंतर शाळेत काम करण्याचे चालू केले. त्यावेळेस पहिलीच्या वर्गामध्ये मी पहिलीच्या वर्गाची वर्ग शिक्षिका, गणित या हा विषय मी पहिलीला शिकवते. त्यावेळी आल्यानंतर मी पहिलीच्या मुलांना जी आव्हानं देत होती ती मुलं आव्हाने त्यांच्यासोबत जो लवकर आव्हान पूर्ण करेल, दिलेल्या वेळेमध्ये पूर्ण करेल आणि जास्तीत जास्त काम करेल अशा विद्यार्थ्यांना मी सांगितलं मी तुमच्यासोबत सेल्फी घेणार आणि माझ्यासोबत फोटो घ्यायचा म्हणल्यानंतर मुलं खूप आनंदी व्हायचे आणि माझ्यासोबत फोटो काढायचा म्हणून तो खूप लवकर लवकर आव्हाने पूर्ण करू लागली मुलं. आणि जे की मी प्रशिक्षणापूर्वी खूप वेळा शिकवायचे पण त्या मुलांच्या लक्षातही बसत नव्हतं आणि त्यांना करण्याची इच्छा नव्हती. म्हणजे ते शिक्षण एकदम रटाळ पद्धतीची शिक्षण पद्धती होती आणि ही शिक्षण पद्धती अशी झाली त्या मुलांच्या मनासारखं आपण करतो, त्यांना आपण फ्रीडम स्वातंत्र्य देतो, त्यांना वेळ देतो, त्यामुळे हे मुलं स्वतःच्या मनाने ते करतात आणि पिअर लर्निंगमध्ये गटागटामध्ये बसूनही ते खूप काही शिकू शकतात मुलं, जे की शिक्षकाकडून ते शिकू शकत नाहीत ते मुलं खूप कमी वेळामध्ये आणि खूप छान पद्धतीने सहजरित्या विद्यार्थ्याकडून गटामध्ये बसून पिअर लर्निंगमध्ये शिकू शकतात. हा अनुभव मला प्रशिक्षणानंतर आला. पहिलीच्या वर्गामध्ये गणित या विषयामध्ये मी ज्यावेळी आव्हानं देऊ लागली त्यावेळी मुलं सुरुवातीला दहा पाच अशी उदाहरणे करायची, परंतु आता मुलांची एवढी गती वाढलेली पेअर लर्निंगमध्ये गटामध्ये बसून आव्हाने देण्यामुळे त्यांना अशी उत्सुकता असते की मी पटकन करतो, मी अगोदर करणार. ह्या अशा त्यांच्या लक्षात आलेलं आहे की आपण लवकर केलं, जास्त स्पीडने जास्त उदाहरणे केले तर आपल्याला मॅडमसोबत सेल्फी काढायला मिळणार, अशा हेतूने ते मुलं खूप अधिक गतीने काम करू लागले. त्यामुळे त्यांची शिक्षणाची गती खूप वाढलेली या ठिकाणी दिसून येते. आता जवळजवळ दोनशे अडीचशे उदाहरणं मुलं करतात, पहिलीची मुलं बेरजेची उदाहरणे दोनशे ते अडीचशे करतात. एवढंच नाही तर spelling one to hundred spelling लिहिण्याचे आव्हान, आणि मी स्वतः अगोदर आव्हाने देत होते, मुली आव्हाने पूर्ण करून मला दाखवत होतं. हे एक दीड महिन्यानंतर तर मला आता असं जाणून येतं की मुलं एकमेकामध्ये स्वतः आव्हान देतात. पहिलीचे मुलं पहिलीच्याच वर्गातील मुलांना पियरमध्ये आव्हान देतात, वन टू लिहिणे, टेबल लिहिणे किंवा टेबल एकमेकाकडून पाठांतर करून घेणे, स्पेलिंग लिहिणे, म्हणजे ही आव्हाने जी आव्हाने मी देत होते तीच मुलं. आणि आता मला हे पण आढळून आले ह्या मुलांमध्ये की ते मुलं पाठ्यपुस्तकाशिवाय थोर पुरुषांची माहिती लिहिणे, शास्त्रज्ञांची माहिती लिहिणे, फुलांचे नावे लिहिणे, प्राण्यांची नावे लिहिणे, असे स्वतःच आव्हाने एकमेकामध्ये देतात आणि पूर्ण करतात. आणि पूर्ण केल्यानंतर मला दाखवतात, सांगतात की मॅडम आम्ही असं केलं म्हणून. तर त्यामुळे मला हा आनंद हा काही वेगळाच आहे आता, कारण पहिले शिकून पण मला एवढा आनंद मिळत नव्हता आणि आता ते स्वतः मुलं मी आव्हान देते तर आता मुलं स्वतः आव्हान घेते, तर हा तर आनंद माझ्यासाठी खूपच अधिक आहे.
आणि दुसरीच्या वर्गामध्ये पण मी गणित शिकवते. दुसरीच्या वर्गामध्येही असंच मी आव्हान दिल्यानंतर मुले ते आव्हानं पूर्ण करायची. पहिली त्यांची आव्हानं पूर्ण क-, करण्याची गती खूप कमी होती आणि खूप थोडे मुलं करत होते. परंतु आता असं झालं दुसरीच्या वर्गामध्ये पण जवळजवळ सगळीच मुलं आव्हानं पूर्ण करतात आणि सगळेच मुलं एकमेकांना आव्हान पण देतात. ते स्वतः आव्हान देऊ लागलेले आहेत आता. त्या वर्गात पण पाठ्यपुस्तकाशिवाय सुविचार लिहिणे, अं, बोधकथा पाठ करणे, तंत्रज्ञानाचा वापर करून मोबाईलवर बोधकथा करणे, बोधकथा लिहिण्याचे आव्हान दिलं तर बरीच मुलं बोधकथा लिहून आणतात, सुविचार लिहून आणतात, शब्दकोडे लिहून आणतात. म्हणजे त्यांना हे पण माहीत झालं की मोबाईलवर आपल्याला सगळं काही मिळतं. त्यांना हे पण, मग ते मला असं सांगतात की नाही मॅडम, मोबाईलवर असं सर्च केलं का हे हे येतंय. ते मुलं मला सांगतात आम्ही अशी अशी माहिती काढली म्हणून. म्हणजे मुलांना आता हे पण सांगण्याची गरज नाही की ही माहिती तुम्ही काढायची कशी. म्हणजे मुलं एवढे एक्सपर्ट झाले याच्यामध्ये की आपल्याला मोबाईलवर सगळी माहिती मिळते. मोबाईल पण हा त्यांच्यासाठी एक मित्रच आहे असं मी म्हणेन. आणि मित्रमैत्रिणीकडून तर ते शिकतातच, कारण त्यांना ती सवय लागून गेली आता पिअर लर्निंगमध्ये गटामध्ये बसल्यामुळे त्यांना असं समजून आले की आपल्याला जरी काही शिक्षकाकडून कळालं नाही किंवा शिक्षकांना विचारायची भीती वाटत असली तर मुलं एकमेकांमध्ये सहजपणे विचारतात, सहजपणे शिकून जातात आणि शिकल्यानंतर आनंदाने सांगतात की मॅडम मला हे शिकवलं यानं, मी त्याच्याकडून हे शिकलो. आणि जवळजवळ हे एफ एल एन पूर्ण होण्यामागं हे विद्यार्थी गटात बसणे आणि पिअर लर्निंगमध्ये बसणे याच्यापासून खूप फायदा झालेला आहे की जिथे शिक्षकांनी फक्त सुलभक म्हणून काम केलेलं आहे की मुलं काय करतात आणि बरोबर करतात की नाही याकडे आम्ही शिक्षक म्हणून लक्ष देतो. तसंच तिसरीच्या वर्गामध्ये पण तिसरीच्या वर्गामध्ये पण मुलं तिसरीच्या वर्गामध्ये मला असा अनुभव आला की आव्हान दिल्यानंतर मी आव्हाने पूर्ण करायची आणि वर्गात गेल्यानंतर मी त्यांना पिअरमध्ये बसवायचे, गटामध्ये बसवायचे. परंतु आता मला अशी परिस्थिती दिसून येते की मुलं स्वतः मी वर्गात जर जाण्यासाठी पाच मिनिट मला उशीर झाला तर मुलं स्वतः आपली आपली जोडी शोधतात आणि जोडी अशी शोधतात की याला बेरीज येत नाही म्हणून मॅडम मी त्याच्या शेजारी बसले आणि मी त्याला आज बेरीज शिकवणार. आणि बेरीज शिकवल्यानंतर सांगतात की मी याला बेरीज शिकवली आणि त्याला दहा उदाहरणं देऊन करून पण मला दाखवतात, बघा मॅडम शिकला तो, आता करतो, करून दाखवतो. म्हणजे असं करून करून तिसरीच्या वर्गामध्ये जवळजवळ पन्नास टक्के मुलांना बेरीज वजाबाकी ह्या गणिती क्रिया येत नव्हत्या, परंतु एक महिन्यामध्ये पिअर लर्निंग आणि गटामध्ये बसून एवढा फरक झालेला आहे तर जवळजवळ पूर्ण वर्गामध्ये गणिताच्या चारही क्रिया आता सध्या तिसरीच्या वर्गामध्ये मुलांना येतात, गणित, गुणाकार, भागाकार, बेरीज आणि वजाबाकी. आणि एवढंच नाही तर मुलं एकमेकांना त्याही वर्गात तिसरीच्या वर्गामध्ये मला अनुभव आलेला आहे की एकमेकांना शास्त्रज्ञाविषयी माहिती लिहून आणणे, त्यांना भाषण पाठ करा म्हणल्यानंतर ते मोबाईलवर भाषणाची तयारी करून येतात. म्हणजे शिक्षक जे काम करत होते की आपण तयारी करून घ्यावी लागेल मुलांची, तर याची आता गरज राहिलेली नाही. तसंच मला पहिलीच्या वर्गाचाही एक अनुभव आलेला आहे, कारण माझी ज्यावेळेस रजा होती त्यावेळेस मी अगोदर त्यांची दोन दिवस परिपाठाची तयारी घ्यायची, परंतु एक वेळेस असंच झालं, माझी रजा होती त्यांची परिपाठाची तयारी मी करून घेतली नाही सोमवारी आणि त्यांचा मंगळवारी परिपाठ असतो, तर मंगळवारी मुलांनी स्वतः परिपाठाची तयारी केली पहिलीच्या मुलांनी. म्हणजे मला एवढं कौतुक वाटलं आणि त्यांनी एकमेकांना सगळं ठरवून दिलं की प्रस्तावना कोण करणार सुविचाराची, सुविचार कोण सांगणार, बोधकथेची प्रस्तावना कोण करणार, बोधकथा कोण सांगणार? आणि ज्यांना येत नाही त्यांना पण पार्थ नावाच्या मुलाने सांगितलं की नाही मी तुला सांगतो, हे असं सांगतो. म्हणजे ते एकमेकांना परिपाठाची पण एवढी छान तयारी, म्हणजे कुठलीच गोष्ट अशी नाही आता की ती मुलांना आपण आव्हान दिलं आणि ते त्यांना आता जमणार नाही, ते मुलं प्रयत्न करणार आणि करणार. याच्यावर शंभर टक्के जागतिक दर्जाचे भविष्यवेधी शिक्षणाचा खूप छान परिणाम झालेला आहे. जे की मुलं आपण म्हणत होतो की शिक्षक म्हणून आम्ही शिकवतो म्हणून मुलं शिकतो, तर हे तर आता राहिलेलंच नाही, मूल स्वतः शिकू शकतं यावरही माझा शंभर टक्के विश्वास बसलेला आहे. आणि मुलं खूप काही शिकू शकतात आपल्यापेक्षाही. आणि आपण जो पाठ्यपुस्तकाला मर्यादित अभ्यासक्रम ठेवत होतो पहिलीचा, दुसरीचा, तिसरीचा, तर खरोखरच यामध्ये पिसा पातळीच्या विद्यार्थ्यांना खूप न्याय मिळालेला आहे या शिक्षण पद्धतीमध्ये. त्यामुळे आता सध्याची शिक्षण पद्धती ही काळाची गरज आहे आणि खरंच आपण अपडेट राहणं प्रत्येकानं ही पण काळाची गरज आहे. हे या शिक्षण पद्धतीतून नक्कीच शिकायला मिळतं आणि मुलं खूप काही करू शकतात कमी वयामध्ये. त्यांच्या आपण जे पहिलं वयोमर्यादेनुसार ठेवत होतो, पहिलीचा अभ्यास, दुसरीचा अभ्यास, तिसरीचा, तर असं काही नाही. पिसा पातळीची मुलं खूप छान. आता दुसरीच्या वर्गामध्ये तौर पार्थ म्हणून मुलगा आहे, म्हणजे मलाही असं वाटलं नव्हतं की त्याला हातच्याची बेरीज शिकवावी किंवा येईल, पण असंच जागतिक दर्जाची भविष्यवेधी शिक्षण कार्यशाळा पार पाडल्यानंतर मी विचार केला की आपण त्याला दोन अंकी बेरीज देऊ. मी त्याला दोन अंकी बेरीज दिली तर त्याने अडीचशे बेरीजा केला दोन अंकी. म्हणजे त्याने हातच्याची पण मी त्याला एकच दिवस समजून सांगितली आणि हातच्याची जवळजवळ त्याने आता वर्गामधील पन्नास टक्के मुलांना हातच्याची बेरीज शिकवली त्यांनी दोन अंकी. आणि आज तर त्याने अक्षरशः तीन अंकी चार अंकी जरी दिली तर तो मुलगा हातच्याची बेरीज करू शकतो.